विद्यार्थी हक्क कृती समिती परभणी महाराष्ट्र राज्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे विद्यार्थी डॉ. पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचे लाभार्थी आहेत. मागील 1.5 वर्षांपासून सर्व अर्जाची प्रक्रिया पूर्ण करून देखील विद्यार्थ्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक व आर्थिक संकटाला सामोरे जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर राहण्याची वेळ येत आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संदर्भातील निवारणासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक विद्यार्थी निवारण केंद्र स्थापन करण्यात यावा व योग्य तो न्याय विद्यार्थ्यांना द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर रितेश देशमुख, आदित्य व्यवहारे, ऋतुराज खटिंग, वैभव खटिंग, विष्णू थोरात, किरण बच्चकलवाड, तेजस गिराम, प्रतीक काळे, केदार वाघ, विश्वतेज गायकवाड, गणेश गोरे, भागवत लोखंडे, परिमल तेके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.